जय शिवराय सगळ्यांना. शेतात मी आलतो बघा सकाळी सकाळी. धार काढली, धार पण काढली, सगळी व्यवस्थित आहोत तुम्हाला. आणि मस्त वरून बांधूया. त्या विषय तुम्हाला सांगतो. काल बिग बॉस भाऊचा धक्का बघितला. पहिला सीझन, म्हणजे पहिल्या सीझनचा पहिला भाऊचा धक्का असला भारी झाला म्हणतो ना, एक नंबर झाला होता. तुम्हाला त्यामुळे आता आपले नॉमिनेट जे होते जे घराबाहेर जाण्यासाठी, त्यामुळे आता आपलं धनंजय पवार म्हणजे DP आपला, सूरज चव्हाण आणि वर्षा वाचकर मॅडम ह्याला सेफ झाले, तर ते टेन्शन फ्री झालं. आणि तुम्हाला दुसरा भाग सांगतो तुम्हाला, निकिता आंबोळे जे झापले म्हणतो आपल्या दादानी, त्यांचा एक मुद्दा मला पटला. त्यांनी वर्षा वसगावकर मॅडमची ज्या भाषेत बोलले निकिता आंबोळे, ते अतिशय निंदनीय होतं. कारण आपल्या ज्या कितीतर सिनियर मॅडम आहेत, त्यांच्या वयाचं आदर करून निकिता आंबोळीने असं बोलून नाही लागतंय. नाही मित्रांनो, निकिता आंबोळे कसं चालतं म्हणताय का, अहंकार एवढा आलता ना की मी हिंदी बिग बॉस खेळून आले आणि मी जी सांगेल, मी जी करेल तीच बरोबर. तिला असला माज उतरला म्हणतो ना आपल्या रतीश दादाने, लय भयानक. आता तिला कळून चुकलं बाबा आपण पंगा कोणाशी घेतो. आणि तिनं आपला घनश्यामला सुद्धा त्यांनी आडवं आडवं घेतलं. परत आपली कोकणी हार्ट कन्या अंकिता सुद्धा त्यांनी लढवलं की मी कशी बरोबर आहे आणि माझी स्ट्रॅटेजीच बरोबर आहे, हे त्यानं ते दाखवून दिलं. हे अतिशय म्हणजे चुकीच्या चुकीच्या पद्धतीने दिलं आणि त्यावर जी फायरिंग झाली म्हणतो खतरनाक. आणि भाऊचा धक्का एकदम भयानक. आणि साधारण ह्याचा आतापर्यंतचा खेळ बघितला तर सूरज चव्हाणचा खेळ जरा बदलला पहिल्यापेक्षा. आधी सूरज चव्हाण शांत शांत राहिला, आता कुठं सहभाग घ्यायला आला. आणि त्यात निकिता आंबोळीचे जे म्हणजे हे गट पडलेत, गटामध्ये ते तसे आहेत. आपलं वैभव म्हणून आहे, अरमान का कारबाज म्हणून, जान्हवी, हे सगळे काय करते. तर मित्रांनो, निकिता आंबोळची स्टार्टिंग कशी होती माहिती आहे का? आता सांगतो तुम्हाला की आता म्हणजे साधारण आमच्या ग्रुपमध्ये कोण येईल ना त्याला आम्ही सेव करणार किंवा सेव करणार. आणि त्यामुळं ही अरबाज, वैभव, जान्हवी सगळे ना यांचा ग्रुप स्ट्रॉंग झाला. आणि मुळात ना निम्म्या प्लेयर्सना बिग बॉस खेळ ही समजत नाही पहिल्या आधी तर. आता इथनं आता दिवसातलं सगळं ना गेम हा ना ग्रोथ करील तर काय प्रश्न नाही. पण काही जण तर मला सुरुवातीला गेम समजच नाही. त्यामध्ये बघा आपलं डीपीदार असतील, सूरज चव्हाण असतील, आपले वारकरी पण पाहिजे, पुरुषोत्तम पाटील असतील, ह्यांना आणखीन गेम समज नव्हता. साधारण मला वाटतंय ज्यावेळेस सूरज चव्हाणला ह्या सगळ्यांना समज दिला बिग बॉसने, तुम्ही करताय काय, त्यानंतर ह्यांना म्हणजे जरा कळालं बाबा आपण काय करतो, याचाही सहभाग घ्याल ते पण एवढा नाही. तर हे कसं आहे माहिती आहे का, हे वेगळंच गेम आहे बाहेरच्या वातावरणापेक्षा. समजा थोडा वेळ लागते, काय हरकत नाही. डीपी दादा मस्त खेळते ते. आणि डीपी दादावर जी निकिता आंबोळीने काय आरोप केले ते त्यावर सुद्धा आपल्या रती दादांनी त्याला निकिता आंबोळी चांगलं झापलं. साधारण आता मला वाटतं हे येईल त्याकडे ना आपल्या दोन टीमा किंवा तीन टीमा बघायला मिळतील बघा. निकिता आंबोळी, अरबाज, वैभव, जान्हवी यांची एक टीम आणि हे आपलं वर्षा वाचकर मॅडम, डीपी दादा आणि आर्या आणि सूरज चव्हाण ह्यांची एक टीम. आणि तिकडे प्याडी, पुरुषोत्तम पाटील, परत म्हणलं तर आपलं आपलं काय काय नाव चव्हाण, त्यांची असे चौघा चौघा टीम असे मला वाटतं साधारण एक तीन टीम पडतील असा अंदाज आहे. कारण आता ज्या विषय म्हणजे आतापर्यंत एवढा बिग बॉस बघितला या 8 दिवसात, त्यानंतर आता असंच निघलं लक्षात येईल, दोन टीमा किंवा तीन टीमा पडणार 100%. त्यानंतर ह्या आता येणाऱ्या आठवड्यामध्ये काय बिग बॉस रोज करेल काय सांगता येणार नाही. आणि निकिता तांबोळीचा जी घमंड तोडला ह्याला ते जरा 100% 100 मार्क, काय विषयच नाही त्यात. आणि ह्या व्हिडिओमध्ये मग मला एवढं सांगत आहे, निकिता तांबोळी, तू सूरज चव्हाण किंवा आमचा डीपी दादा ह्यांच्या नादी लागू नको. हे आहेत ग्रामीण भागातली माणसं. एकदा ती उठून उभारले तुला बिग बॉसचं बाहेरचं दर्शन होईल, बाहेर दरवाजा तुम्हाला दिसेल, एवढं लक्षात ठेवा. चाचा आणखीन भाऊचा धक्का बघायला विसरू नका. आणि चला आजचा व्हिडिओ शेवट करतो, भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.